प्रत्येक गावाला चाली, रूढी, परंपरा, गोष्टी ह्या वेगवेगळ्या असतात. असं शहापूर तालुक्यातील सरलांबे गाव, लोक याला लाडाने सरलांबा म्हणतात. या गावाचा रस्ता जरी वळणावळणाचा असला तरी याचं गावाचं नाव सरलांबे. रंगपंचमीला या गावाच्या बाजार गल्लीमध्ये तुफान अशी गर्दी होते आणि या गावाला लय मोठी जुनी परंपरा लाभली. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात gtinfo channel. रंगपंचमीला या गावात मोठी अशी जत्रा भरते. याला ग्रामीण भागात बोडवा असे म्हटले जाते. रंगपंचमीच्या रात्री येथे रात्रभर सोंगे नाचवले जातात. म्हणजे रात्र थोडी सोंगे फार अशा हा गावदेवी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पहाटे महिषासूर आणि गावाची गावदेवी यामध्ये घनघोर असे युद्ध होते आणि युद्ध कशा प्रकारे होते हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. जवळजवळ 200 मीटरवरून ही सोंगे नाचत नाचत बाजार गल्लीत येतात. हे सोंगे पाहायला लोकांची प्रचंड अशी अलोट गर्दी होते. लहान बालकापासून अर्धी लाकडं मसनात गेलेली डोकरी डाकरी लोक सुद्धा हे युद्ध पाहायला जमतात. आणि मंडळी, जुनी म्हातारी कोतारी लोक असं सांगतात की हे युद्ध जेव्हा गावदेवी मातेचं आणि महिषासूरचं युद्ध जेव्हा गावामध्ये होते त्याचवेळी चंद्रभागेच्या परी पावन असलेली भातसा नदीच्या वज्राप्रपात झऱ्यात सुद्धा हे युद्ध पाहायला मिळतंय. आणि हे युद्ध पाहण्यासाठी वाघाचं काळीज लागतंय. एकदा एक माणूस हे युद्ध पाहायला गेला आणि ते पुढे काय झालं हे आपण एक किस्स्यामधून पाहूया. असाच एक माणूस गावामध्ये युद्ध चालू असताना हा पाण्यातलं युद्ध पाहायला वज्राप्रपात झऱ्यात गेला आणि पाहतो तर काय, बाप्याच्या अंगावर काटा मारला, बाप्याला घाम फुटला, बाप्याची पलती पुई थोरी झाली आणि घडलेली सर्व हकीकत त्याने गावात येऊन सांगितली. त्यानंतर गावातला एकही माणूस हे युद्ध पाहायला गेला नाही, कारण हे घनघोर युद्ध चालू असताना वज्रप्रपात झऱ्यामध्ये सुद्धा हे घनघोर युद्ध आपल्याला पाहायला मिळते, असा एक किस्सा डोकरी डाकऱ्या लोकांकडून सांगितला जातो.
झाले ना लढाई. शिंगाणा मारला ना.
याने कला उचलला.
बेशुद्ध झालं ना.
डायरेक्ट बेशुद्ध येतो. हे असं कसं काय? शिंगाणा मारला डायरेक्ट बेशुद्ध कसं काय होतं?
अंगात आलेलं असतं ना. अंगात आलेलं असतं ना.
देवीचे ना, देवीला नाही ना.
बोला गावदेवी माते की.
तर मंडळी, या सरलांबे गावाची जत्रा आणि हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्याही गावाचा जर इतिहास असेल तर तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. आणि जर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.